नमस्कार. शेती म्हटलं की पाणी आलंच. पण विचार करा, आपल्या शेताला पाणी हवंय, पण पाईपलाईन न्यायची आहे शेजारच्या जमिनीतून.
हम्म.
समजा अमोलला पाणी न्यायचंय आणि जमीन आहे विश्वासरावांची. हा प्रश्न अनेकांना पडतो.
अगदी.
मग काय करायचं? कायदेशीर मार्ग काय? आज आपण महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम एकोणीसशे सहासष्ट कलम एकोणपन्नास बद्दल बोलूया. म्हणजे दुसऱ्याच्या शेतातून पाईपलाईन न्यायची प्रक्रिया काय आहे ते जरा सोपं करून समजावून घेऊ.
हो ना, हा मुद्दा खूप वेळा वादाचं कारण ठरतो. खरंय.
बरोबर आहे.
पण कायद्याची माहिती असली की म, सामंजस्याने किंवा कायदेशीर मार्गाने पण तोडगा निघू शकतो.
यात मुख्य दोन शक्यता असतात बघा.
दोन शक्यता कोणत्या?
एक म्हणजे तुमचा शेजारी तयार आहे, हरकत नाहीये त्याला.
अच्छा, मग तर सगळ्यात सोपं.
काय कटकट नाही, मग परवानगी वगैरेची गरज नाही, थेट काम सुरू.
हो हो, तिथे कायद्याची गरज नाही पडत. सामंजस्याने झालं तर उत्तमच.
पण
पण जर शेजारी तयार नसेल तर, विश्वासरावांनी अडवलं अमोलला तर, हां, इथे खरी प्रक्रिया सुरू होते. तेव्हा मग आपल्याला कायद्याचा आधार घ्यावा लागतो, म्हणजे त्या कलम एकोणपन्नासचा.
ओके, मग काय आहे ही कायदेशीर प्रक्रिया? अमोलने काय करायचं मग?
अमोलला, म्हणजे ज्याला पाणी न्यायचं आहे, त्याला तहसीलदारांकडे एक अर्ज करावा लागतो. त्याचा एक ठरलेला नमुना असतो.
अच्छा, फॉर्म वगैरे असतो.
हो, आणि त्या अर्जासोबत पाईपलाईन कुठून जाणार, कशी जाणार याचा एक कच्चा नकाशा द्यावा लागतो.
नकाशा पण? हां.
आणि स्वतःच्या जमिनीचा सातबारा उतारा, मालकीचा पुरावा म्हणून.
ठीक आहे. अर्ज दिला समजा, मग पुढे काय?
हं. अर्ज गेल्यावर तहसीलदार दोन्ही बाजूंना, म्हणजे अमोलला पण आणि विश्वासरावांना पण नोटीस पाठवतात.
ओके, दोघांनाही बोलावतात.
हो, दोघांना त्यांचं म्हणणं मांडायची संधी देतात. विश्वासरावांची काय हरकत आहे, का हरकत आहे ते तपासलं जातं.
आणि अमोलची गरज पण बघितली जाते.
खरंच किती आहे, ती किती महत्वाची आहे, हे सगळं तहसीलदार बघतात. आणि मग दोन्ही बाजू ऐकून, परिस्थिती पाहून परवानगी द्यायची की नाही हे ठरवतात.
म्हणजे विचार विनिमय होतो.
समजा परवानगी मिळाली तर ती अशीच मिळते की काही अटी असतात? कारण जमीन दुसऱ्याची वापरतोय आपण.
बरोबर.
नाही नाही, अटी असतातच आणि त्या महत्वाच्या आहेत. उद्देश हा की अमोलची सोय व्हावी, पण विश्वासरावांचं नुकसान कमीत कमी व्हावं.
काय काय अटी असतात साधारणपणे?
हे बघा, पहिलं म्हणजे पाईपलाईन किंवा पाट असेल तर तो शक्यतो बांधाजवळून न्यावा लागतो, कमीत कमी अंतर वापरून.
अच्छा, शेताच्या मधून नाही नेता येत.
नाही, शक्यतो बांधाला लागून. दुसरं, पाट असेल तर त्याची रुंदी अं, दीड मीटरपेक्षा जास्त नसावी.
हं.
जास्त जमीन अडू नये म्हणून.
हो.
तिसरं, आणि हे खूप महत्वाचं, पाईपलाईन जमिनीखाली कमीत कमी अर्धा मीटर खोल पाहिजे, म्हणजे वर नांगरणी वगैरे करताना अडचण नको.
ओके, दीड फूट खाली.
बरोबर. चौथं म्हणजे ज्याच्या जमिनीतून पाईपलाईन जाती है, म्हणजे विश्वासरावांना अमोलने योग्य मोबदला म्हणजे वाजवी भाडं द्यावं लागतं.
भाडे पण द्यावं लागतं, अच्छा.
हो, त्यांच्या जमिनीचा वापर होतोय ना. आणि पाचवं, पाईपलाईन टाकताना किंवा नंतर दुरुस्ती करताना जी काही जमीन खोदली जाईल ती परत व्यवस्थित करून देण्याची जबाबदारी अर्जदाराची, म्हणजे अमोलची, आणि ती पण स्वखर्चाने.
हम्म, म्हणजे सगळा खर्च आणि जबाबदारी अर्जदाराची, हे महत्वाचं आहे.
अगदी.
आणि समजा पाईपलाईन टाकताना शेतात पीक असेल उभं, मग काय?
हां, तोही मुद्दा आहे. नियम असा आहे की पिकाचं नुकसान शक्यतो टाळायचं, पण समजा झालंच तर त्याची नुकसान भरपाई अमोलला विश्वासरावांना द्यावी लागेल.
नुकसान भरपाई द्यावी लागेल.
हो, आणि जर ती दिली नाही ना, तर ती रक्कम जमीन महसुलाची थकबाकी म्हणून वसूल होऊ शकते.
अरे वाह, म्हणजे कायद्याचं संरक्षण आहे नुकसान भरपाईला.
नक्कीच.
हे सगळं ऐकल्यावर प्रक्रिया बरीच स्पष्ट झाली, पण समजा तहसीलदारांनी काही निर्णय दिला, परवानगी दिली किंवा नाकारली आणि एखादी बाजू समाधानी नसेल तर अपील करता येतं का?
इथे थोडं वेगळं आहे. कलम एकोणपन्नास खाली तहसीलदारांच्या आदेशाविरुद्ध थेट अपील करता येत नाही.
अपील नाही, मग?
पण म्हणजे मार्गबंध नाही. जर अन्याय झाला असं वाटत असेल तर जिल्हाधिकाऱ्यांकडे दाद मागता येते. त्याला आपण रिव्हिजन म्हणू शकतो एक प्रकारे.
अच्छा, जिल्हाधिकाऱ्यांकडे जाता येतं. बरं, आणि एक विचारायचं होतं, जर एखाद्याने मुद्दाम परवानगीने टाकलेली पाईपलाईन तोडली किंवा खराब केली तर?
त्यासाठी पण तरतूद आहे. कलम एकोणपन्नास दहामध्ये जर कोणी अधिकृत पाईपलाईनला किंवा पाटाला नुकसान पोहोचवलं तर तहसीलदार कारवाई करू शकतात, दंड पण लावू शकतात.
म्हणजे एकदा परवानगी मिळाली की त्या हक्काचं संरक्षण पण आहे.
अगदी.
तर थोडक्यात काय आहे की दुसऱ्याच्या शेतातून पाईपलाईन न्यायला एक स्पष्ट कायदेशीर मार्ग आहे.
हं.
फक्त सामंजस्यावर अवलंबून राहायची गरज नाही.
बरोबर.
आणि ही प्रक्रिया शेतकऱ्याची पाण्याची गरज आणि जमीन मालकाचे हक्क या दोन्हींमध्ये तोल साधायचा प्रयत्न करते. पाणी मिळावं पण दुसऱ्याला त्रास न होता आणि योग्य मोबदला देऊन.
अगदी बरोबर. हे कायदे नुसती पाण्याची सोय करत नाहीत, तर शेजाऱ्यांमधले वाद टाळायला किंवा ते योग्य प्रकारे सोडवायला मदत करतात. दोन्ही बाजूंचा हित बघितलं जातं.
हम्म.
आणि जाता जाता एक विचार मनात येतोय की हे कायदे वगैरे येण्यापूर्वी, म्हणजे जुन्या काळात लोक असे पाण्याचे वाद कसे सोडवत असतील? तेव्हा फक्त गावाचं मत, सामंजस्य किंवा काही रूढी परंपरा असतील, त्यांची काय भूमिका असेल?
हा विचार करण्यासारखा मुद्दा आहे खरंच. त्यावर पुन्हा कधीतरी बोलूया. आजच्या चर्चेतून खूप चांगली माहिती मिळाली. धन्यवाद.
धन्यवाद.